आणि झालेली आहे आणि या बैठकीमध्ये सभासद नोंदणी करणे त्याचबरोबर पक्षवाढीकरता या ठिकाणी कार्य वाढवणे आणि काही जे येणारे लोक होते त्यांचा प्र प्रवेश करणे अशा पद्धतीचा आज हा कार्यक्रम या ठिकाणी झाला तर म्हणायला तर निवडणूक झाल्यानंतर हा पहिलाच आमचा मेळावा होता आणि या मेळाव्यामध्ये आम्ही सभासद नोंदणीवर भर दिलेला आहे जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये जवळपास सतरा हजार लोकांची सभासद नोंदणी झालेली आहे जळगाव शहरामध्ये जवळपास दहा हजाराच्या आसपास झाली आहे जे जड़गाव जड़गाव जी जी सील, सील, जे जे ते दीड लाखापर्यंतचं आमचं उद्दिष्ट आहे जळगाव विधान जळगाव जिल्ह्यामध्ये जे आमची विधानसभा आहेत चोपडा असतील पाचोरा असतील मुक्तायनगर असेल एरंडोर असेल तिथल्या आमदार महोदयांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये पंचवीस हजाराच्या वरती सभासद नोंदणी केलेली आहे त्यामुळे आम्ही थोडे कमी असल्यामुळे सभासद नोंदणी वाढवावी हा आमचा उपक्रम आम्ही जळगाव शहर आणि ग्रामीणमध्ये सांगितलं आगामी निवडणूक आहेत त्याची तयारी नाही सभासद नोंदणीचा कार्यक्रम हा आमचा तीन महिन्यापासून सुरू होता योगायोगाने सभासद नोंदणीची ज्यावेळेस मा मुंबईला बैठक झाली त्यावेळेस आकडे पाहिले गेले तर जळगाव ग्रामीण आणि जळगाव शहरामध्ये सभासद नोंदणीचे आकडे कमी दिसले त्यामुळे आम्हालाही त्या गोष्टीची खंत वाटली म्हणून ही बैठक आम्ही योगायोगाने लावली होती आणि त्याच निमि निमात बैठक लावणे आणि निवडणुकांचा कार्यक्रम घोषित होणे हे झाल्यामुळे आपल्याला तसं वाटत असेल पण हा कार्यक्रम आमचा दोन वर्षामध्ये सुरूच असतो सभासद नोंदणी पंधराशे रुपयेशे होण्यासाठी महिलांची संख्या पण आता हे बघा सभासद नोंदणीमध्ये आम्ही सिरसोली सारख्या गावामध्ये हजार महिलांची सभासद नोंदणी केली आणि आता आमच्या महिला संघटनेला सुद्धा आम्ही सभासद नोंदणीचं आवाहन करणार आहोत कारण की हे जे आमचं सरकार आहे हे महिला सक्षमीकरणाकरता जे आमच्या सरकारने कामं केलं आहे तर साहजिक महिला आमच्या सभासद होतील असा आमचा विश्वास आहे मग लाडकी बहीण योजना असेल एस टीमध्ये अर्ध तिकीट असेल लखपती बहना असेल त्याच्यामध्ये बचत गटांना प्रोत्साहनपर अनुदानं असतील या सगळ्या गोष्टी मुलींना मोफत शिक्षण असेल या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी जर पाहिली तर महिलासुद्धा आमच्या सभासद जास्त प्रमाणात होतील फक्त एवढंच आहे की आम्हाला महिलांपर्यंत महिलांना पाठवून सभासद नोंदी करून घ्यावी लागेल मिसळलं महापालिकेचं पाणी आणि पुण्यातल्या उद्योगांचं पाणी उजली धरणामध्ये मिसळलं जातं आहे विषारी बंदमुळे अनेक लोकांना दूर घर ग्रामीण भागात होत आहेत धरणाचं पाणी ग्रामीण भागात दूषित पाणी जात आहे आणि अनेक लोकांना दूर घर आजार कॅन्सर हे बघा हे तुम्ही सांगितली बाब तपासून घेतली जाईल कारण की प्रदूषण नियंत्रण महामंडळ किंवा महापालिका किंवा आमच्या मार्फत ज्या पाण्याचे टेस्टिंग होतात काही गडबड आहे का हे तपासून मला वाटतं खाली सूचना दिल्या राजेंद्र सिंग यांनी हा प्रकार समोर आणलेला मागणी त्यांनी केलेली आहे हे बघा मला याच्यातला पूर्णतः माहित नाही मी तपास तपासून आपल्याला उद्यापर्यंत शंभर टक्के प्रतिक्रिया देईल एक राजकीय प्रश्न आहे ईडी प्रकरणांना अटक झाली त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांनी असं असं सांगितलं आहे संजय की एकनाथ शिंदे यांनी मला सुद्धा फोन केला आणि मी वरती बोलू का तुमच्या संदर्भात असं वक्तव्य केलं संजय राऊत यांनी त्यांना माहिती मला माहिती हे बघा आमचं पहिलं प्राधान्य महायुतीलाच राहणार आहे आणि शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही काम करणार बघा आता प्रत्येक पक्षामध्ये इच्छुकांची संख्या जास्त असते बंडखोरी फक्त शिवसेनेत होते असं नाही सगळ्याच पक्षामध्ये होत असते पण बंडखोरी होणार नाही अशा पद्धतीचीच आम्ही तिकीटं वाटप करू आणि समजून उमजून आम्ही या ठिकाणी तळ तोडगा काढण्याचा प्रयत्न करू राज्य सरकार